निवाणी त्याच्या हातात दिले, मग ते सापराडीची भाषा बोलते.
काही बोलण्याचा प्रयत्न करू नका.
महाराजांनी बोलले आज
आम्ही आतमध्ये जात आहे, जरा पाठीमाग थांबा.
जावा. काय धोका आहे का?
माझ्या पाठीमाग नाही, गेटच्या पाठीमाग थांबा.
ठीक आहे, जावा.
महाराजांच्या चरणी सतशः प्रणाम.
त्यांना सातशे रुपये द्या.
कशाला?
तुम्ही काय म्हणला की महाराज मला सातशे रुपये द्या,
मी सातशे रुपये मागितले नाही, मी सतशः प्रणाम केला.
मग सत्तशहा तो तुझ्या दादा आता तर मला लवणे माहित होत.
काकासाहेब आशीर्वाद आहे.
महाराजे, आजपर्यंत एवढ्या अर्जंट आपण कधीही आम्हाला दरबारमध्ये बोलवलं नाही आणि आज बोलवण्याचं कारण,
बोला, फार महत्वाचं कारण आहे.
आम्ही नेहमी दरबारमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपला चेहरा कसा प्रफुल्लित असतो, गुलाबाच्या फुलाप्रमाणे टवटवीत असतो, परंतु आज आज तुमचा चेहरा खिन्न दिसतो आहे.
हो
काय कारण आहे?
काकासाहेब, चारी शत्रू तुमच्या हातात आहेत. या राष्ट्राचा तुम्ही उजवा खांब आहात.
बरोबर
प्रत्येक गोष्ट तुमच्यावर आम्ही सोपवत आहोत. पण आज दरबारात काय घडलं याची कल्पना नाही तुम्हाला.
हो, नाही कल्पना.
अहो, बाळ युवराजाला बोलवून घेतलं, चार ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या आणि तुम्हाला माहितच आहे त्याचं लहानपणी आम्ही लग्न केलं आणि त्या
बर, हो, लहानपणी त्यांचा विवाह केलेला आहे.
आणि त्याला सांगितलं की तुमची धर्मपत्नी आणा, हे राज्य तुमच्या ताब्यात घ्या, सुखाचा संसार करा आणि आणि आम्ही कुठेतरी तीर्थयात्रेला जाऊ.
अरे वा, किती आनंदाची गोष्ट आहे.
हे चार शब्द सांगितले, पण तो काय म्हटला माहिती आहे का?
काय
मला हा संसार हा मायाजाळ अजिबात करायचा नाही, हे राजगादी नको आहे, फक्त मला मित्र प्रेम टिकवायचं आहे.
म्हणजे तुमचा शब्द ठोकरला म्हणायचा त्या, पण का, कशासाठी?
हा कशासाठी? हे आम्ही सांगितल्यासाठी. आणि एवढंच नाही, मी त्याला हात पारची शिक्षा दिली आहे.
काय महाराजे, तुम्ही एवढं टोकाला जायला नको होतं.
हा का नको?
अजून दोन गोष्टी समजावून सांगितल्या असता तर त्यांना म्हणजे समजलं असतं.
त्यांना सम त्यांची समजूत दूर करायला हवी होती, परंतु तुम्ही नाही केली.
काकासाहेब, आम्ही एवढे अर्भक आहात का? त्याला नाही त्या गोष्टीने सांगितलं, दहा वेळा त्याला विचारलं, पण नाही. तो हट्टाला म्हणजे त्याचा हट्टच आहे की मला फक्त मित्र प्रेम टिकवायचं आहे. आता हे करायचं, त्याची समजूत काढा आणि त्याला परत आणा.
काय
हे एवढं घडलंय असं म्हणल्यावर काढायचं कशाला? हे ख्यात कशाला काढायचं असलं?
हा ख्यात माल
हा, असलं ख्यात कशाला काढायचं?
महाराजे.
शाळेला एकत्र जाता, एकत्र झोपता, तुमचं तो ऐकेल आणि जावं त्याला लवकर घेऊन या.
हो महाराजे, तुमची आज्ञा आहे, मी जातो.
हो.
परंतु तो जो जन्मदात्या पित्याच ऐकू शकत नाही तो मित्राचं काय ऐकणार आहे?
अहो रोज एक ठिकाणी असता.
वा, म्हणजे किती आडकाठी आहे ना मला की.
बरोबर आहे तुमचं.
अहो तुम्ही शाळेला एकत्र जाता, एका ठिकाणी झोपता, एक विचाराने राहता आणि ही गोष्ट तुमची ऐकू शकणार नाही तो.
मी प्रयत्न करून पाहतो, जर आले तर नक्की घेऊन,
प्रयत्नाची पराकाष्ठ खरा, पण त्याला परत घेऊन या.
काय हरकत नाही, येतो मी.
माझा आशीर्वाद.
महाराजे येतो आहे मी.
ठीक आहे, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. या बाहेर काही.
हो.
अरे काकासाहेबांना पाठवून दिले, नक्की माझ्या मुलाला घेऊन येणार ते.
अहो मित्र ऐकते त्यांचं ऐकून एका एकामेकाला सामील करून घेऊन येते तिथे, काळजी करू.
नाही का तर मग अरे एकत्र सगळं शाळेत सुद्धा एकत्र काय बातचीत असेल तर आपसमध्ये एकमेकाला सांगतात ते.
आहे ना, पण आता पोरगं गेल्यावर दरबार मोकळाच वाटते नाही तुला कसं वाटतंय?
मग
अरे होईल का मग? काय मला दत्तक घ्यायला होतोस?
तवर हा काय
काय झाले कुणाचं
मला दत्तक घेता काय म्हणतोय मी?
असलं असलं दत्त घेऊन इस्टेट कुणाला तर दिलेली बरी.
इस्टेट ऐकायची आहे काय मला सगळी?
त्या दत्ताला दिवस तर दत्तक लय तोंड देत नाही दत्तक घ्यायला.
काय काय
ना का चला
ठीक आहे, चला चला, ते तो घेऊनच येणार मुलाला.
ठीक आहे ठीक आहे, चला लवकर जावा जावा, आलो आम्ही.
चला चला तुम्ही. नालाय का एक तर दरबार नालाय का इथं कर्जात आहे. हा दरबारावर इथं कर्ज आहे, त्यांच्या तोंडाला तोंड देत बसतोय नालाय का?
काय बोलतोय? खरंच आहे म्हणजे कशाच कर्ज आहे?
अरे कशाचं कर्ज आहे म्हणजे बाप लेकाकडे बघ की, एकाला दाढी करायला पैसा नाही, दोघाला कॅस कापाय पैसे नाही.
लय मारते रे असलं म्हणू नको. चाल
हरकत नाही. बाबासाहेबांनी आज त्यांच्या हट्टासाठी पोटच्या गोळ्याला हद्दपारची सजा दिली. पण बाबासाहेब, तुम्ही जितके हट्टी आहात तितकाच मी सुद्धा हट्टीच आहे, कारण आम्ही सुद्धा तुमच्याच पोटी जन्म घेतलाय. माझ्या मुखातून गेलेला शब्द मी परत घेणार नाही. पण ज्याच्यासाठी आपण हा राज दरबार सोडण्याचा निर्णय घेतला त्या माझ्या जिवलग मित्राला आपण क्षणभर होणार भेटलं पाहिजे. दररोज आम्ही सकाळी दहा वाजता आमच्या दरबारच्या असणाऱ्या लाल बागेमध्ये फेरफटका मारण्यासाठी जात असतो. आताही जवळजवळ दहा वाजत आलेत. आपण याच लाल बागेमध्ये त्याची थोडा वेळ वाट पाहावी. आल्यानंतर दरबारमध्ये घडलेला संपूर्ण वृत्तांत त्याच्या कानावरती घालावा आणि आपण त्याचा अखेरचा निरोप घ्यावा. थांबूया आपण या ठिकाणी लाल बागेमध्ये.
परमेश्वरा, काय केलं ते? अरे लहानपणीच आई वडील घेऊन गेला. आई वडिलांची माया महाराजाने दिली. एका आईच्या पोटी जन्म घेतलेल्या भावंडासारखा या सूर्यकांत माझ्यावरती प्रेम केलं आणि आज तोही या राष्ट्रातून निघून जाणार. त्याचा शोध घेण्यासाठी महाराजांनी मला पाठवला आहे. त्याची समजूत घालून त्याला माघारी आणण्यासाठी पाठवला आहे. काय हरकत नाही, पण तो असेल कुठे, कुठं सापडेल, कोणत्या दिशेला कोणत्या रस्त्याला गेला हे सुद्धा माहित नाही. परंतु हो, आता दहा वाजण्याची वेळ झालेली आहे. नेहमी दहा वाजता आम्ही लाल बागेत भेटत असतो. तो नक्कीच माझी वाट पाहत लाल बागेत थांबला असेल. तो माझी भेट घेतल्याशिवाय हे राष्ट्र सोडून जाऊ शकत नाही. परमेश्वर, फक्त एक वेळ त्याच्या आणि माझी भेट होती, याच्यापेक्षा दुसरं काही मला तुला मागायचं नाही. एक वेळ भेट होऊ दे, कडकडून मिठी मारू दे आणि त्याचं मुख चंद्र डोळे भरून मला पाहू दे. त्याच्यानंतर आमची फाटाफूट झाली तरी चालेल, पण एक वेळ भेट होते. ठीक आहे, आपण लाल बागेत ताबडतोब जावं म्हणजे झालं.
चंद्रकांत, माझं मन मला सांगत होतं तो नक्की मला भेटण्यासाठी येणार.
सूर्यकांत, सूर्यकांत,
सूर्यकांत, का रे तुला एक वेळ सुद्धा या अभागी मित्राची आठवण झाली नाही?
चंद्रकांत,
सांग सांग, या मित्राचं अंतःकरण पायदळी सोडून हे राष्ट्र सोडून तो निघाला होता. बोल, का बोलत नाही? का अबोल झाला आहे?
चंद्रकांत, अरे तुझ्यासाठी आयुष्य आरामाच्या जीवनाला मी ठोकर मारली. जन्मदात्या बापाच्या शब्दाला किंमत दिली नाही, फक्त तुझ्यासाठी हा राज दरबार सोडण्याचा निर्णय फक्त घेतलाय तुझ्यासाठी. आणि तुला न विचारता मी हा राज दरबार सोडेन असं वाटलं होतं तुला?
हे राष्ट्र सोडणार नाही याची मला खात्री होती, परंतु बाबासाहेबांचा शब्द कोणता ठोकरला? कशासाठी त्यांचा अपमान केला? काय म्हणत होते ते?
चंद्रकांत, बाबासाहेबांनी आमचं लहानपणी कधी पाळण्याशी बाशिंग बांधून लग्न केलं.
हो,
त्यांच्या मुखातून आज आम्हाला सत्य बाहेर कळलं. त्यांनी आम्हाला सांगितलं, जा तुझ्या पत्नीला घेऊन ये आणि सुखाचा संसार कर.
अरे किती आनंदाची गोष्ट आहे ही.
नाही रे, आठवते आपल्या गुरुवर्याने दिलेले उपदेश.
का?
आई माईची बाप धनाचा, बहीण अशी बायको लोकाच्या मित्र जीवाचा, जागला तोच जगला, झोपला तो कायमचा संपला.
बरोबर.
म्हणून बाबासाहेबांनी मी सांगितलं, मला संसार करायचा नाही, मला संसाराचा त्याग करून या जगाला आणि तुम्हाला फक्त दाखवून द्यायचा या जगामध्ये मित्रप्रेम किती सर्वश्रेष्ठ आहे.
अरे सूर्यकांत,
आणि हे मित्रप्रेम टिकवण्यासाठी मी संसाराचा त्याग करतोय. बाबासाहेबांच्या तळ पाय जग मस्तकाला केली, त्यांनी मागता पुढचा विचार न करता ज्या मुलावरती चांगले संस्कार केले तर हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, त्याच मुलाच्या अंगावरती हंटरचे फटके मारले आणि सांगितलं, जा आजपासून मला तुझं तोंड पाहायचं नाही, या राज्यात तुला राहण्याचा अधिकार नाही, तुला हद्दपारची सजा देतोय.
अरे पण सूर्यकांत, माणसाला संसार करून सुद्धा परमार्थ करता येतो, संसार करून सुद्धा मित्र प्रेम टिकवता येत.
नाही रे,
जा, तुझ्या पत्नीला घेऊन तुझा सुखाचा संसार कर आणि तुमच्या उभयताच्या चरणाची सेवा आयुष्यभर मला लाभू दे.
वा, म्हणजे चंद्रकांत बाबासाहेब बाबासाहेबांच्या मुखातून जे शब्द बाहेर येत होते तेच तुझ्या मुखातून. म्हणजे मला वाटतंय बाबासाहेबांचा वकील म्हणून तरी या ठिकाणी आला नाही.
आणि जर बाबासाहेबांचा वकील म्हणून आला असेल तर याच पावली जाऊन सांग, तुमच्या अंगात जे रक्त सळसळत आहे तेच रक्त माझ्याही अंगात आहे. माझ्या मुखातून गेलेला शब्द मी पाठीमागे घेत नाही. ज्याप्रमाणे तुम्ही हट्टी आहात तितकाच मी हट्टी आहे. जा, जाऊन सांग बाबासाहेबांना मी परत येणार नाही. मला फक्त या जगाला आणि बाबासाहेबांना दाखवून द्यायचा या जगात मित्रप्रेम किती सर्वश्रेष्ठ आहे. आणि मित्रप्रेम टिकवण्यासाठी आज जन्मदात्या बापाचा सुद्धा मी धिक्कार करतोय.
सूर्यकांत, म्हणजे माझ्या ही शब्दाला किंमत देऊन येत नाही. मी बाबासाहेबांचा वकील म्हणून आलो नाही रे, एक मित्र या नात्याने मिळाला आहे,
हा? जर मित्र म्हणून जर या ठिकाणी तू माझ्यासाठी आला असशील तर तुझ्यासाठी मी एका पायावरती माझा जीव सुद्धा तुझ्या पायावरती अर्पण करायला तयार आहे. पण मला संसार करायचा नाही आणि मी त्या दरबारमध्ये पुन्हा येणार नाही,
पण माघारी येणार नाही. काही हरकत नाही. तू बाबासाहेबांच्या शब्दाला किंमत दिलेली नाही, मग माझ्या शब्दाला किंमत काय देणार आहे?
नाही देणार.
ठीक आहे,
अरे सांग, तुझ्यासाठी मी काय करू
काही करू नकोस. माझी तुला एक हात जोडून विनंती आहे.
सांग.
हा निरोप मी जाऊन महाराजांना सांगून माघारी येत नाही तोपर्यंत माझी भेट घेतल्याशिवाय या लाल बागेतून जाणार नाही, एवढे मला वचन दे.
चंद्रकांत, मी तुला शब्द देतोय, तुझी शेवटची भेट घेतल्याशिवाय आणि तुझा शेवटचा निरोप ऐकल्याशिवाय ही लाल बाग सोडणार नाही. एखाद्या चातकाप्रमाणे या ठिकाणी मी तुझी वाट पाहीन.
काय हरकत नाही, मी दरबारमध्ये जाऊन लगेच माघारी येतो, तोपर्यंत इथंच थांब म्हणजे झालं.
ठीक आहे,
मला सोडून तू जाऊ नको. येऊ मी.
मला माहित आहे बाबासाहेबांनी याला मला परत आणण्यासाठी पाठवलं होतं, पण नाही, बाबासाहेबांचा पुन्हा काय निरोप येतोय हे आपल्याला ऐकल्याशिवाय ही लाल बाग सोडाय नाही. या मित्राकडून त्यांचा संदेश आहे येईपर्यंत आपण लाला याच लाल बागेत थांबायचा आहे. चला ताबडतोब.